तर आणखीन दोन तर हलू नको, खाली घेतो, हलू नको. हलवलं तू, हलायलाच का ती?
हम्म. नाही, माझा माझा हात हलायलाय. ओके का?
ओके.
मी एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग भेटावा, एस टीचं राज्य शासनात विलिनीकरण व्हावं, एस टीचं खाजगीकरण थांबावं यासाठी लढा देत आहे. परंतु सरकार कुठल्याच पद्धतीत दखल घेत नसल्यामुळे मी हे B S N L tower Kalamb येथील टावरवर चढून आत्मक्लेश, लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आंदोलन उपोषण करत आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी पूर्ण विचार करून वरी आलेलो आहे. या ठिकाणी मी तुम्हा एस टी कर्मचाऱ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो. एकशे चोवीस कर्मचारी गेले, तुम्हाला काय फरक पडणार नाही. एकशे पंचवीसवा माझा नंबर जरी लागला तरी मला असं वाटतं की तुम्हाला काय फरक पडणार नाही. परंतु मित्रांनो, तुम्ही त्या एकशे चोवीस कर्मचाऱ्यांचं बलिदान विसरला असाल, त्यांच्या विधवा पत्नीने केलेला त्याग विसरला असेल, त्यांच्या मुलाबाळांच्या डोक्यावरचं छत हरपलेलं विसरला असाल, म्हातारपणी त्यांच्या आईवडिलांची काटे बनून त्यांना आधार द्यायचा होता ते आईवडिलांना तुम्ही विसरला असाल मित्रांनो. परंतु मी मी ह्या गोष्टी विसरलेलो नाही मित्रांनो. त्यामुळं वेळोवेळीच्या आंदोलनामुळं, वेळोवेळीच्या अवे.